नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. डोंबिवली एमआयडीसी स्फोट, कंपनी मालक आणि आई अटकेमध्ये. नाशिक येथून मुंब्र्यात बाळ विक्री प्रकरण, बाळाच्या आईसह 9 जणांना अटक. आणि मुंब्रा बायपासवर ट्रक टेम्पो अपघात, एकाचा मृत्यू, 2 जखमी, ट्रक चालक फरार. डोंबिवली एमआयडीसीच्या फेज 2 मधील मेसर्स अमुदान केमिकल्स कंपनीमध्ये गुरुवारी झालेल्या रिएक्टरच्या शक्तिशाली स्फोटात 11 जणांचा बळी गेला. जीवित आणि वित्तहानीच्या या दुर्घटनेला कारणीभूत ठरलेल्या कंपनीच्या बेजबाबदार मालकावर ठाण्याच्या क्राईम ब्रांचसह स्पेशल टास्क फोर्सनं अटकेची कारवाई केली आहे. तर त्याच्या आईलाही नाशिकमधून ताब्यात घेण्यात आले. मलया प्रदीप मेहता असं अटक करण्यात आलेल्या कंपनीच्या मालकाचं नाव असून तो घाटकोपर येथील आर मॉलजवळ असलेल्या कल्पतरू आवरा सोसायटीत राहणार आहे. मानपाडा पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस निरीक्षक रामचंद्र चोपडे यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून कंपनीच्या मालकीण मालती प्रदीप मेहता, मुलगा मलय मेहता याच्यासह कंपनीचे संचालक, व्यवस्थापक, देखरेख अधिकाऱ्यांसह इतर बेजबाबदार व्यक्तींच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक पोलिसांसह ठाण्याच्या क्राईम ब्रांचच्या अप्पर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त पराग मणेरे आणि शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शोध पथकाचे सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे, स्पेशल टास्क फोर्सचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे, पोलीस निरीक्षक वनिता पाटील, सहपोलीस निरीक्षक सुनील तारमळे, सहपोलीस निरीक्षक श्रीकृष्ण गोरे, फौजदार विजय राठोड इत्यादींच्या पथकानं या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला होता. या पथकानं तपास चक्रांना वेग देऊन मलया मेहता यांना अटक केली आहे. कंपनीत स्फोट झाल्यानंतर मुख्य आरोपी असलेल्या कंपनीच्या मालकीण मालती प्रदीप मेहता सायंकाळी नाशिकला गेल्या. नाशिकमध्ये त्यांनी नातेवाईकांच्या घरी आश्रय घेतला होता. तथापि क्राईम ब्रांचनं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे माग काढत या गुन्ह्यातील मुख्य आरोपी मालती मेहता यांना ताब्यात घेतले. ही कारवाई शुक्रवारी सकाळी करण्यात आली. सध्या या दोघा मायलेकांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. चौकशीनंतर या दोघा मायलेकांना मानपाडा पोलिसांच्या हवाली करण्यात येणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं. एमआयडीसीमध्ये गुरुवारी भयानक स्फोट झाले. त्यामध्ये आत्तापर्यंत 11 जणांचा मृत्यू झालाय. अमुदान नावाच्या केमिकल कंपनीत झालेल्या स्फोटानंतर मालमलय मेहतासह संचालक असलेल्या त्याच्या आईला पोलिसांनी आज न्यायालयामध्ये हजर केलं होतं. यावेळेला न्यायालयानं मलय मेहताला 29 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
काल जे आहे डोंबिवली MIDC येथे बॉयलरचा स्फोट होऊन अनेक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. अनेक निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. या संपूर्ण प्रकरणात काल रात्री गुन्हा दाखल होऊन या सदर गुन्ह्याचा तपास हा जो आहे हा क्राईम ब्रांच ने घेतलेला आहे स्वतःकडे तपासासाठी आणि मलया प्रदीप मेहता हा नावाचा जो आरोपी जो आहे मुख्य आरोपी, याला क्राईम ब्रांचने अटक केलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास पुढे चाललेला आहे.
2.5 महिन्याच्या बाळाची नाशिक इथून मुंब्र्यात विक्री करण्याचा खटाटोप करणाऱ्या बाळाच्या आईसह 9 जणांना बेड्या ठोकण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकाला यश आलंय. या प्रकरणी नाशिक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून ठाणे गुन्हे शाखेचे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पथक तपास करत आहे. मुंब्रा अमृतनगर परिसरात राहणारे सहिदा आणि साहिल यांच्यासह अन्य काही जण स्त्री जातीच्या 84 दिवसाच्या बाळाची विक्रीसाठी ग्राहकाच्या शोधात असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे खरेदी करणारा बनावट ग्राहक तयार करत सहिदा आणि साहिल यांच्याशी संपर्क केला गेला. त्यानंतर तब्बल 15 दिवसांनी बाळाच्या विक्री प्रकरणात सहभागी असलेल्या दलालावर पाळत ठेवण्यात आली होती. बुधवारी साहिल आणि सहिदा यांनी संपर्क केल्यानंतर नाशिक इथून बाळ आणायचं असल्याचं सांगण्यात आलं. तसंच गुरुवारी पहाटे मुंब्रा रेतीबंदर बसस्टॉपजवळील सेवा रस्त्यावर 5 लाख रुपये घेऊन येण्यास सांगितलं. यावेळेस पोलिसांनी पैसे स्वीकारणारा आरोपी साहिल उर्फ सद्दाम हुसेन मकबूल अहमद खान याला प्रथम अटक करण्यात आली. ठाणे गुन्हे शाखा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकानं अथक प्रयत्न करून 2.5 महिन्याच्या स्त्री जातीच्या बाळाची विक्री करणाऱ्या तब्बल 9 आरोपींना बेड्या ठोकून त्यांच्या विरोधात मंत्रा नाशिक पोलीस स्टेशनमध्ये अधिनियम 2015चं कलम 81-87 प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. तर 2.5 महिन्याच्या बाळाला नवी मुंबईच्या नेरूळ येथील विश्व बालक केंद्रात ठेवण्यात आलंय.
लहान अर्भकांचा, यात लहान पुरुष जातीचे, स्त्री जातीची जी मुलं जी आहेत यांचा जो आहे, यांच्या खरेदी आणि विक्रीचा जो आहे हा व्यवसाय चाललेला आहे. तर अशी माहिती मिळाल्यानंतर एक बनावट गिऱ्हाईक तयार करून एक ट्रॅप लावण्यात आला आणि त्या ट्रॅप अंतर्गत सदरचं अर्भक जे आहे तेही ताब्यात घेण्यात आलं आणि सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. या मुंब्रा पोलीस स्टेशन येथे या संदर्भात गुन्हा दाखल झालेला असून यात आतापर्यंत 9 आरोपी जे आहेत त्यांना अटक करण्यात आली.
सर, सापळा कुठे रचण्यात आला, कुठे कारवाई करण्यात आली?
रेती बंदर या ठिकाणी जे सापळा रचण्यात आला आणि तिकडनं पुढे इन्व्हेस्टिगेशन करण्यात आलं.
मुंब्रा बायपासवर ट्रक आणि टेम्पोच्या अपघातात एकाला आपला जीव गमवावा लागलाय. आज दुपारच्या सुमारास मुंब्रा बायपासवर मोठा विचित्र अपघात झाला. शिळफाटावरून ठाण्याच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रकच्या चाकामध्ये अचानक बिघाड झाल्यानं ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रक बाजूच्या मार्गिकेवर येऊन टेम्पोला धडकून टेम्पो आणि ट्रक रस्त्याच्या खाली कोसळले आणि त्याखाली रस्त्यावरून जात असणाऱ्या एका इसमाचा मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालक पळून गेला असून टेम्पो चालक आणि अन्य एक रस्त्यावरून जाणारा सायकलस्वार जखमी झालेत. दोघांवरही रुग्णालयात उपचार सुरू असून सुदैवानं रस्त्याखाली जास्त गर्दी नसल्यानं मोठा अनर्थ टळला. सध्या मुंब्रा बायपासवर ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणी बग्यांची गर्दी झाली असून त्याबाबत पोलिसांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही.
घोडबंदर घाट रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामामुळे शनिवारी देखील नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. एकेरी पद्धतीनं सुरू असलेल्या वाहतुकीमुळे वसई विरारकडून ठाण्याकडे येणाऱ्या नागरिकांचे शनिवारी हाल झाले. या कोंडीमुळे नागरिकांना 15 ते 20 मिनिटांच्या अंतरासाठी अर्धा ते पाऊण तास लागत होता. घोडबंदर मार्ग हा वाहतुकीसाठी महत्त्वाचा मानला जातो. या मार्गावर मोठ्या प्रमाणावर जड अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते. हा मार्ग अरुंद असल्यानं या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. वाहतूक कोंडी रोखण्यासाठी घोडबंदर घाट रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शुक्रवारपासून हाती घेण्यात आलंय. या कामामुळे येथील वाहतूक एकेरी पद्धतीनं सोडली जाते. त्याचा परिणाम वाहतुकीवर झाला असून कोंडीत भर पडली आहे. शनिवारी सकाळपासून गायमुख चौपाटी ते वसई गोलानी नाका पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वसई विरारकडून ठाण्याच्या दिशेनं येणारी ही वाहनं असून नागरिकांचे या कोंडीत प्रचंड हाल झालेत. आज दिनांक 25 मे रोजी सकाळी 11:30 वाजता आपत्ती व्यवस्थापन कक्षाला मिळालेल्या माहितीनुसार ठाण्यातील कॅसलमिल नाका, आझादनगर कॅसलमिल इथे युनायटेड हॉटेलच्या बाजूला असलेल्या न्यू दिल्ली जायका रेस्टॉरंटला आग लागली होती. या घटनेची माहिती राहुल बर्गे यांनी दिली. आगीची घटना घडल्यावर तात्काळ घटनास्थळी सहाय्यक आयुक्त, राबोडी पोलीस कर्मचारी, महावितरणचे कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, एका पिकअप वाहनासह अग्निशमन दलाचे जवान, एका फायर वाहनासह, एक हायराईज फायर वाहनासह आणि एक रेस्क्यू वाहनासह उपस्थित होते. या आगीत रेस्टॉरंटमधील 3 रेफ्रिजरेटर, एक कम्प्युटर, 2 AC unit, हॉटेलमधील सर्व लाकडी टेबल, खुर्च्या आणि संपूर्ण इलेक्ट्रिक वायरिंग जळून खाक झालंय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसून आग लागण्याच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या जवानांकडून पूर्णपणे आग विझवण्यात आली आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. ठाण्याच्या वागळे परिसरात मेसर्स रेप्लोफ्लेक्स 3 इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधील रबर फ्लेक्स बनवणाऱ्या मशीनला शुक्रवारी संध्याकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास आग लागली होती. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. ठाणे वागळे इस्टेट परिसरातील लामन इंडस्ट्रियल इस्टेटसमोर खेतले उद्यानाजवळ वागळे इस्टेट या ठिकाणी रेप्रोफ्लेक्स 3 इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सदानंद पोडील यांच्या मालकीची आहे. या कंपनीमध्ये रबर फ्लेक्स बनवण्यात येतात. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. डोंबिवली MIDC स्फोट, कंपनी मालक आणि आई अटकेमध्ये. नाशिक येथून मुंब्र्यात बाळ विक्री प्रकरण, बाळाच्या आईसह 9 जणांना अटक. आणि मुंब्रा बायपासवर ट्रक टेम्पो अपघात, एकाचा मृत्यू, 2 जखमी, ट्रक चालक फरार.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साई लेक, आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.